रोजच्या प्रमाणे कामाला निघालेलो. वाटत बघतोय तर एक माकड पडलेलं, गाडी त्याच्यावरनं गेलेली आणि त्याच्या तोंडातनं रगात आलेलं. त्याला रस्त्याच्या मधोमध बघितल्यामुळं रस्त्याच्या एका साईडला म्हणजे वड्यात नेऊन तिथं ठेवलं आणि वाईस पाणी पाजलं. बघतोय तर तिथं त्याचं टोळकं म्हणजे त्याची गँग होती, ती मलाच दात दाखवायला लागली. तर त्यांना वाटलं माझ्याच कडनं ॲक्सिडेंट झाला आहे का काय. आणि आता रविवार आज, सगळीकडे फोन लावलं, आमचा बी दवाखाना बंद. मग काय करायचं काय करायचं विचार करून इकडं तिकडं फोन फिरवून मी आपलं वैतागून माझ्या कामाला निघालो. तेवढ्यात वरुडमध्ये डॉक्टर मला दिसले एका ठिकाणी, मसरांचा इलाज करत होतं. त्यांना जाऊन विचारलं, ते एका मिनटात हो म्हणलं आणि माझ्याबरोबर इथं आलं.
हम्म. तोंडातनं रगात आले. काही सगळी माकडं जायची. असं एखाद्या जनावराला वाचवलं असं म्हणजे शिक्षणाचा फायदा झाल्या वाटत असं.
तर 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 अहो बरंच असं लागलेलं इकडं ते. चल.
आहे मी त्याला हाकलतो.
फ्रॅक्चर वगैरे नाही काय वाटत, दणका बसला जोरात.
नाही ना. हा, ती पेन किलर असणार.
पेन किलर आणि हेडेक दिली म्हणजे टॉनिक होऊन जाईल क्लिअर.
हां हां. राव तुमचं राव लय देव पुण्य करा देणार तुम्हाला.
नाही नाही, हे मला असलेली आवड, ज्याला कोण नाही का नाही त्याला आपण आहे.
हम्म. येस.
जीव वाचला की समाज.
हलायला लागले ते आता इंजेक्शन दिलं त्याला, हे यायला लागलं, ताकद यायला लागली.
हळूहळू हळूहळू लागतंय रुटीन लागलं तोंडाला तोंडाला.
डोक्यातनं रगात येते ना जरा.
हम्म. गप गप, तुला नाही काय, तुला नाही काय, गप.
हो हो, आता ताकद आली त्याला. श्वास चालू जाऊ आणि मधोमध होतं.
नाही नाही, तोंडाला लागलाय मारी काय.
हम्म, डोक्यावरून गेली का गाडी?
हम्म, नाही नाही, ओके आहे ती, जाईल थोड्या वेळाने.
हा, जायला त्याचं ते आहे ना.
नाही ते फक्त अं, कुत्र्यांनी फक्त त्रास नाही दिला पाहिजे.
हो, कुत्रे ही आहे ती की ही
जाईल आता थोड्या वेळाने, एक तासाभराने जाते ती, मोकळं होते.
ही माकड आहे ती ना, तोवर कुत्रे नाही येऊ शकत.
हो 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 हो. नाही नाही, बरं का, ही हळूहळू आता एक तासाभराने जातं.
हम्म.
असंच मागच्या वेळेला पण मी असंच केलं होतं, खांबावरनं पडलं होतं.
हा हा
इंजेक्शन दिल्यावर तासाभराने तिथनं गेलं. पण ही माकडं जी असतात ती अं, तशी अशा हलत नाही ते त्याच्यापासून जात नाहीत कुठं.
हा. एक नंबर.
होऊन जाईल क्लिअर.
तुमचं नाव काय डॉक्टर?
अथर्व कुलकर्णी, वरुड.
तर वरुडच.
हम्म.
असं तुम्ही राव लय महत्वाचं काम केलंय, मला सुचत नव्हतं.
ही आपल्याला ही आपल्याला आवडच आहे. चार पैशाचा विचार करत नाही.
हम्म
हे त्याचा जीव वाचला की आपलं समाधान.
शंभर टक्के.
जे समाधान ह्याच्यात आहे ते पैशात नाही.
हा हा मला सुचत नव्हतं की नक्की करायचं काय. तुम्ही भेटला दिसला आणि त्याला इंजेक्शन दिलंय ना तुम्ही, शंभर टक्के त्याला लय बरं वाटत असणार आहे.
हो. नाही नाही, मला हे जी आवड पहिल्यापासून, म्हणजे त्या ज्याला कोण नाही त्याला आपण आहे.
शंभर टक्के.
त्यामुळं ही कुठलीही कसलंही असलं तरी मदत करायची.
तर बघा मित्रांनो, आता ही माकड मगाशी अजिबात हलत नव्हतं. डॉक्टरांनी दोन इंजेक्शन दिली त्याला, तर जरा त्याच्या जरा ताकद द्यायला लागले, ते हाला हालचाल करायला लागले, प्रयत्न करायला लागले जायचा. आणि शंभर टक्के ते आता डॉक्टरांच्या उपचारामुळे बरं होणार आहे. लय मोलाचं साथ झाली. आणि हे असंच पडलं असतं जर इथं ना, तर हे असंच मरून गेलं असतं, रक्त वाहून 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 कुत्र्यांनी खाल्लं असतं. पण हे आता प्रयत्न करून उठून जाणार आहे. इथं त्याची साथीदार माकडं बी आहे ती, त्यामुळे कुत्रे ज रानटी जनावरांपासून धोका नाही आता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलकर्णी डॉक्टरांचा आभार आहे. धन्यवाद doctor.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, हे माकड इथं रस्त्यात मध्ये पडलेलं आणि इथं आता त्याला मग साईडला आणलं, पण त्याच्या उपचार काय करायचं म्हणून मला सुचत नव्हतं. आज रविवार, सगळं दवाखाना सगळं बंद आहे ती. मग हे डॉक्टर आपल्याला तिथं भेटलं रस्त्याला, त्यांना म्हणलं असं असं आहे. त्यांनी एका मिनिटाचा विचार न करता इथं येऊन माकडाला दोन इंजेक्शन दिले ती. इथं बाकीचे माकडं त्यांचे आहे, त्यामुळे कुत्र्याचं काय टेन्शन नाही, ते बरं होईल. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर साहेबांचा आभार आहे की अशा पद्धतीने त्यांनी काम केले आणि खरंच खूप आभार आहे तुमचं डॉक्टर साहेब.
धन्यवाद. Thank you, thank you. समाधान आहे यातच आहे.
हम्म तर डॉक्टरांचं नाव आहे
अथर्व कुलकर्णी, वरुड.
अथर्व कुलकर्णी, वरुड, खटाव तालुका, जिल्हा सातारा.